शरद पवारांमुळे अजित पवारांचा होणार गेम. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यात महाराष्ट्रातील राष्ट्रवादी पक्षात दोन गट पडल्याने जनता नेमकी शरद पवारांच्या आज की अजित पवारांच्या बाजूने उभी राहते हे देखील पाहणे निर्णायक ठरणार आहे. या संदर्भातील देखील एक सर्वे समोर आला. या सर्वेत जनतेने शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पसंती दिली आहे. त्यामुळे अजित पवारांना मोठा झटका बसणार. गेल्या वर्षी जून महिन्यात राष्ट्रवादीत मोठी फूट पडली होती. अजित पवार काही नेत्यांसह शिंदे फडणवीस सरकारमध्ये जाऊन सत्तेत सामील झाले. यानंतर अजित पवारांनी पक्षांवर आणि चिन्हांवर दावा सांगितला. त्यावर आधी निवडणूक आयोगाने व नंतर विधानसभा अध्यक्षांनी अजित पवारांना खरी राष्ट्रवादी म्हणून मान्यता दिली आणि त्यांनी घड्याळ चिन्ह दिले होते. त्यानंतर शरद पवारांना निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि तुतारी हे चिन्ह दिलं. सकाळच्या मीडिया ग्रुपने एक सर्वे केला आहे. यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या अजित पवार आणि शरद पवार असे दोन गट पडले. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत आपण कोणत्या पक्षाची निवड करणार असा प्रश्न विचारला असता या प्रश्नावर अनेकांनी शरद पवारांच्या बाजूने कौल दिला आहे. त्यामुळे अजित पवारांना धक्का बसणार आहे. धन्यवाद.